नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाट्यापासून असा एक मस्त पदार्थ बनवणार आहोत जो आपण नाश्त्यालाही खाऊ शकतो किंवा जेवतानाही खाऊ शकतो आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच नक्की आवडेल व शिवाय एक किंवा दोन बटाट्यापासून भरपूर असा हा पदार्थ तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत. आता एका पिलरने या बटाट्यावरची साल आपण काढून टाकूयात. तर पिलरने बटाट्याची साल काढताना पिलर अगदी हलक्या हाताने प्रेस करायचा, म्हणजे अगदी हलका दाब द्यायचा, म्हणजे यावरची जी साल आहे ती अगदी पातळ निघते. तर आता इथे दोन्ही बटाट्याची सालं काढलेली आहेत. आता यानंतर एक भांडं घ्यायचं. तर इथे मी मोठा बाऊल घेतलेला आहे. आता यानंतर थोडंसं म्हणजे एक पेला पाणी घालूयात. तर भांडं थोडंसं कमी भरेल इतकं पाणी यामध्ये ओतायचं. यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. तर नेहमी जेवणात वापरतो तेच मीठ घातलेलं आहे. आता हे भांडं आपण बाजूला ठेवूयात. यानंतर चॉपिंग पॅडवर एका सुरीने जे बटाटे आपण साल काढून ठेवलेले होते ते अशा पद्धतीने चिरून घ्यायचे. तर जाड पातळ जसे आपल्याला हवे आहेत तसे आपण कापून घेऊ शकतो. जर बटाट्याचे स्लायसेस असे एकसारखे हवेत आणि जर वेळ वाचवायचा असेल तर तर इथे एक ताट किंवा मोठी प्लेट घ्यायची व यावरती हे स्लायसर ठेवायचं. म्हणजे वेफर बनवण्यासाठी जे आपण वापरतो तेच आता आपल्याला इथे वापरायचं आहे. आता यावरती हा साल काढलेला बटाटा ठेवायचा आणि थोडासा दाब देत हे स्लायसेस पाडायचे. तर हे पहा, आधी थोडासा दाब द्यायचा आणि मग स्लायसेस पाडायचे, म्हणजे अगदी हवे तसे स्लायसेस पडतात. जर हलक्या हाताने केले तर एकदम पातळ असे बटाट्याचे स्लायसेस पडतात. तर बघू शकताय अगदी व्यवस्थित व सर्व एकसारखे असे हे बटाट्याचे स्लायसेस पडलेले आहेत. तेही अगदी कमी वेळेमध्ये, म्हणजे अगदी काही सेकंदामध्येच एका बटाट्याचे स्लायसेस तयार झालेले आहेत. आता हे सर्व स्लायसेस आपण या मिठाच्या पाण्यामध्ये टाकूयात. तर आता इथे हे दोन्ही बटाट्याचे स्लायसेस म्हणजे काप या मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवलेले होते आणि बघू शकताय सर्व स्लायसेस म्हणजे काप अगदी एकसारखे आहेत आणि अगदी पांढरे शुभ्र आहेत, कारण आपण हे मिठाच्या पाण्यामध्ये घातले होते. तर मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे हे बटाट्याची कापं अगदी अशीच बराच वेळ पांढरी शुभ्र राहतात, म्हणून या पाण्यामध्ये मीठ आवर्जून घालायचं. आता हे मिठाचं पाणी यातून काढून टाकूयात. तर मिठाचं पाणी आता काढून टाकलेलं आहे. यामध्ये आता आपण बाकीचं साहित्य घालूया. तर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. त्यानंतर छोटा पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, तसेच अर्धा चमचा गरम मसाला व चवीपुरते म्हणजेच अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे हवं तर आपण चमच्याने सुद्धा मिक्स करू शकतो, पण जर हाताने मिक्स केलं तर या बटाट्याच्या कापांना हे मसाले चांगले कोट होतात, म्हणून शक्यतो हातानेच हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
आपण यामध्ये जे लाल तिखट व गरम मसाला घातलेला आहे तो आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो व गरम मसाला घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण जर असेल तर याची टेस्ट अगदी खूप छान लागते, म्हणून थोडासा आवर्जून घाला. आता हे चांगलं एकत्र मिक्स झालेलं आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि मॅरिनेट करण्यासाठी थोडा वेळ असंच बाजूला ठेवून द्यायचं. आता एक पाच ते दहा मिनिटांनंतरच आपण पाहूया. तर हे पहा, आलं लसूण पेस्ट व मिठामुळे याला चांगलं पाणी सुटलेलं आहे व यामुळेच हे छान असं मॅरिनेट होतं. आता हे बाजूला ठेवूया व इथे एक ताट किंवा मोठी प्लेट घ्यायची व यामध्ये आता अर्धी वाटी रवा घालायचा. तर रवा आपण इथे बारीक मोठा कोणताही वापरू शकतो. तर हा जो शिरा किंवा उपमा करण्यासाठी रवा वापरतात तोच रवा मी इथे वापरलेला आहे. आता यामध्ये छोटा पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला व चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तसेच यामध्ये थोडेसे जिरे पूड व धनेपूड घातलं तरीही चालेल. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स झालेलं आहे. यानंतर गॅसवर एक तवा ठेवायचा. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे. आपण ही रेसिपी चपातीच्या तव्यामध्ये सुद्धा बनवू शकतो. आता यामध्ये दीड पळी म्हणजेच दीड मोठा चमचा तेल सोडायचं. आता इकडे तेल तापेपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर आता हा रवामध्ये आपण जे बटाट्याचे स्लायसेस करून ठेवलेले आहेत ते एक एक करून असे घोळवून घ्यायचे, म्हणजे बटाट्याच्या कापांना हा रवा चांगला कोट करून घ्यायचा. तर हे पहा, आणि एका वेळेस आपण बरेच असे बटाट्याच्या कापांना रवा लावून घेऊ शकतो. तर रवा हाताने थोडासा प्रेस करायचा व हे काप थोडेसे झाडून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्रा जो रवा असतो तो या ताटामध्येच पडतो. आता इकडे तेल सुद्धा चांगलं तापलेलं आहे. तर आता हे बटाट्याचे काप आपण या तेलामध्ये सोडूयात. तर एका वेळेस जितके बसतील तितके काप आपण या तेलामध्ये सोडू शकतो. आता हा पॅनमधून थोडासा वर आहे त्यामुळे तिथे तेल साचत नाही, साईडलाच तेल राहतं, म्हणून मी हे काप फक्त साईडनेच सोडलेले आहेत. पण आपला तवा जर व्यवस्थित असेल तर हे काप आपण एकाच वेळेस तवा भरून ठेवू शकतो. आता गॅसची फ्लेम आपल्याला एकदमच बारीक ठेवायची नाही, लो टू मीडियममध्येच आपल्याला गॅसची फ्लेम ठेवायची आहे. अगदी मीडियम ठेवली तरीही चालेल, कारण बटाटा शिजायला काही वेळ लागत नाही, बटाटा पटकन शिजतो. काप कुरकुरीत होण्यासाठी लो टू मीडियम म्हणजे अगदी मीडियम ठेवली तरीही चालेल. आता हे काप सारखे उलट सुलट करत बसायचे नाही, नाहीतर काय होतं, जो रवा आहे तो पूर्ण या तव्यामध्ये पडून जाईल. तर एका वेळेस एकाच बाजूला चांगले भा फ्राय करून घ्यायचे, म्हणजे भाजून घ्यायचे. आता हे काप भाजायला सुद्धा काही वेळ लागत नाही, अगदी दीड ते दोन मिनिटात सहजच एका साईडने भाजले जातात. तर हे पहा, आता हे काप आपण पलटून घेऊयात.
तर आपल्याला जसे हे काप भाजलेले आवडतात, म्हणजे कोणाला अगदी खरपूस भाजलेले आवडतात तर कोणाला जास्त भाजलेले आवडत नाहीत, तर त्याप्रमाणे हे काप पलटी मारून घ्यायचे. तर इथे बघू शकताय अगदी व्यवस्थित हे काप भाजले गेलेले आहेत. आता दुसऱ्या साईडने हे काप भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पहिल्या साईडपेक्षाही दुसऱ्या साईडने पटकन भाजले जातात. आता हे आपण तव्यातून काढून घेऊयात. तर बघू शकता अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता यानंतर जी दुसरी बॅच असते ती तळण्यासाठी फक्त एक पळी म्हणजे एक मोठा चमचा तेल लागतं. फक्त पहिल्यांदाच तळताना थोडंसं जास्त म्हणजे अर्धा चमचा तेल जास्त लागतं. तर आता एक पळी तेल घातलेलं आहे व कोट केलेली बटाट्याची कापं आपण यामध्ये ठेवूया. ही सुद्धा अशीच भाजून घ्यायची. तर इथे बघू शकताय एका बटाट्याचे हे काप आहेत, यातले थोडे खाल्ले गेलेले आहेत, तर इतके काप बनतात. आणि बघू शकताय, बघूनच तुम्हाला कळत असेल की हे किती कुरकुरीत झालेले आहेत आणि जराही यावरती तेल दिसत नाहीत, अजिबात तेलकट होत नाहीत आणि रव्याचे मस्त असे कुरकुरीत तयार होतात. मुलं तर असंच हे खातात, म्हणजे नाश्त्याला सुद्धा आपण देऊ शकतो किंवा चपातीसोबत सुद्धा आपण खाऊ शकतो, खूप छान लागतात. जर बटाट्याचे काप पातळ चिरले तर एकदम कुरकुरीत होतात व बटाट्याचे काप जर थोडेसे जाड चिरलेत तर आतून सॉफ्ट आणि वरतून एकदम कुरकुरीत बनतात. तर दोन्ही प्रकारे अगदी छान लागतात आणि बघू शकताय किती मस्त तयार होतात आणि बराच वेळ हे कुरकुरीत राहतात, अजिबात ते लवकर मऊ पडत नाहीत व मुलांना तर खूपच आवडतात, शिवाय घरातल्या सर्वांनाच खूप आवडतील. तर आपण हे नाश्त्याला बनवू शकतो, नाश्त्याला आपण हे असेच काप खाऊ शकतो किंवा जेवताना आपण चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा आपण हे डब्याला सुद्धा देऊ शकतो. इतके छान असे बटाट्याचे काप तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.